परभणी येथे 10 डिसेंबर 2024 रोजी देशद्रोही समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली आहे. या देशद्रोही कृत्याचा दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात येत आहे. भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या देशद्रोही समाजकंटकावर भारतीय संहितेच्या देशद्रोही कार्यानुसार कठोर कारवाई करण्यात यावी आणि CBI चौकशी करून मास्टरमाइंडचा शोध घेण्यात यावा. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरवाद्याचा मृत्यू झाला आहे. तो PCRमध्ये होता तेव्हा अमानवी अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर तातडीने कारवाई व्हावी. तसेच या प्रकरणी परभणी जिल्ह्याचे पोलीस अधिकारी व प्रशासनाला जाग यावे यासाठी संविधानिक मार्गाने आंदोलन करणाऱ्या निरपराध नागरिकांना द्वेषभावनेतून अमानुष मारहाण केली आहे, त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करावी आणि बौद्ध समाजावर द्वेषभावनेतून केले जात असलेले कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे. निर्दोष स्त्रिया, तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेऊन त्यांना मुक्त करावे. सदर देशद्रोही समाजकंटकावर योग्य ती कठोर कारवाई न झाल्यास जिल्ह्यातील संपूर्ण बौद्ध समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. यातून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासनाची राहील. सबब हे निवेदन सादर करण्यात येत आहे. आपले निवेदन करते संजय भाऊ चोरपगार, जिल्हा प्रमुख, वंचित बहुजन आघाडी अमरावती. अशोकराव दुधांडे, सचिव, वंचित बहुजन आघाडी अमरावती. सुरेंद्र तायडे, तालुका प्रमुख, दर्यापूर वंचित बहुजन आघाडी. अंकुशभाऊ साहेबराव वाकपांजर, जिल्हा प्रमुख, युवा आघाडी.
DG असतील, गृहमंत्री असतील, यांनी तिथल्या पोलिसांना आवर घातली नाही. म्हणून काही पोलिसांनी, सर्वच पोलीस नाही, सर्व पोलीस, काही पोलीस चांगले आहेत, काही कर्मचारी एकदम उतावळेपणा करत आहेत. ज्या लोकांनी आंदोलन केले, उग्र स्वरूप आणलं, तोडफोड केली किंवा इतरत्र आगाऊपणा केला, अशा लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, ते खरं आहे. परंतु ज्या लोकांनी तोडफोडच केली नाही अशा लोकांनासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि कोम्बिंग ऑपरेशन केलं. हे कोम्बिंग ऑपरेशन थांबवलं पाहिजे. दुसरी बाब, तिथल्या काही मनुवादी वृत्तीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहनांची तोडफोड केली, तेही दलित वस्तीमध्ये जाऊन. त्याचे व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर आलेले आहेत. ते व्हिडिओ मी तुमच्या व्हॉट्सअपवर आता तुमच्या या कॅमेऱ्यामध्ये पाठवतो. आम्ही SDM साहेबांना म्हटलं की तुमचं ऑफिशियल पेज आहे काय? SDM साहेब म्हणत होते की ऑफिशियल पेज नाही आहे आमच्याकडे, तुम्ही त्याची शिडी काढा आणि आम्हाला द्या. परंतु शिडी काढणं या ठिकाणी शक्य नव्हतं.
आणि सिटी काढणं शक्य नसल्यामुळं या कॅमेऱ्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो की पोलिसांनी गाड्याची तोडफोड केलेली आहे, गाड्यावर काड्या मारलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दिसणार आहे. हेही दलित वस्तींमध्ये जाऊन ज्या घरांमध्ये लोक लपलेले होते, थांबलेले होते किंवा त्या घरात नव्हते, पोलिसांच्या दहशतीमुळं पोलिसांनी अमानुष अत्याचार त्या परभणीमध्ये केलेला आहे. आणि याला पाठबळ कोण देत आहे? तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देत आहेत. त्या मुख्यमंत्र्यांनी, या गृह खात्याने पोलिसांना आवर घालून लोकांवर अन्याय नाही झाले पाहिजे, अत्याचार नाही झाले पाहिजे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, जे ब्रीदवाक्य आहे पोलिसांचं, त्या पोलिसांच्या ब्रीदवाक्याची काहीतरी जाण ठेवली पाहिजे असं या ठिकाणी सांगावंसं वाटते. आणि हा व्हिडिओ सर्व महाराष्ट्रभर व्हायरल होत आहे, पोलीस कसा अत्याचार करत आहे आणि कोमिंग ऑपरेशनसुद्धा थांबवलं पाहिजे. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी नावाचा आमचा एक भीमसैनिक यामध्ये मरण पावला. ते तरी योग चांगले आहेत की तो न्यायालयीन कोठडीमध्ये मरण पावला. तो जर पोलीस कोठडीमध्ये मरण पावला असता तर आज हा महाराष्ट्र काय, हा पुरा भारत पेटला असता. म्हणून काहीतरी मुख्यमंत्री साहेबांनी जाण ठेवून यात काही सुधारणा केली पाहिजे आणि कोमिंग ऑपरेशन थांबवलं पाहिजे असं मी या ठिकाणी सांगतो.